आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येक घरोघरी बनवला जाणारा पदार्थ तो म्हणजे कापण्या. आणि खिडकीतून दारातून येणाऱ्या वासावरूनच कळतं आज कोणाच्या घरी कापण्या बनवल्यात ते. आणि या कापण्यांना, या चवीला ना कोणतं इंग्रजी फॅन्सी नाव आहे,
ना कोणतं विशेष साहित्य लागतं.
परंतु गव्हाचं पीठ, गूळ आणि तेलापासून तयार होणाऱ्या ह्या कापण्या अतिशय चविष्ट अशा होतात. या कापण्यांबरोबरच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी खूप स्पेशल गोष्ट, ती म्हणजे ShubhjyotRecipe या नावाची. ही हे नाव आजपासून आपल्या किचनमध्ये विराजमान होणार आहे. ह्याची सुंदर अशी मी पाटी बनवून आणली आहे, जी की रोज आपल्याला बघायला मिळणार आहे. हे नाव माझ्यासाठी खूप खास आहे, कारण या नावाची सुरुवात माझ्या पहिल्या व्यवसायापासून झाली आहे. तो व्यवसाय आहे शुभज्योत कॅन्डल इंडस्ट्री.
याच महिन्यात शुभज्योत कॅन्डल इंडस्ट्रीने आठ वर्ष पूर्ण केले.
वेळेला रेसिपीचा चॅनल मी काढला त्यावेळेला नाव कोणतं ठेवायचं हा प्रश्न पडला होता. त्यावेळेला समोर आलेलं नाव म्हणजे ShubhjyotRecipe. म्हटलं पहिल्या व्यवसायाचं नाव जे आहे तेच आपण दुसऱ्या व्यवसायाला दिलं तर किंवा दुसऱ्या कामाला दिलं तर काय हरकत आहे, असं म्हणून ShubhjyotRecipe हे नाव मी आपल्या चॅनलला दिलं आणि ते देखील आत्ता खूप लोकांना आवडते. हे बघून खूप जास्त समाधान वाटते. या प्रवासात तुमची साथ अशीच राहू द्या. चला आता वळूयात आपल्या कापण्यांकडे. सगळ्यात आधी पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये एक कप गूळ घातलाय, त्याचबरोबर एक चमचा बडीशोपही घातली. आता यामध्ये तुम्हाला आवडेल तो फ्लेवर तुम्ही घालू शकता, जायफळ पूड, वेलची पूड किंवा सुंठ पूड, तुम्हाला जो फ्लेवर कापण्यांमध्ये आवडतो तो घाला. माझी आजी बडीशोप घालून करायची आणि तो फ्लेवर आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, म्हणून मी आवर्जून बडीशोप घालते. पाण्यामध्ये छानपैकी विरघळून घ्यायचा आणि तो एका बाउलमध्ये काढायचा. हे थोडंसं कोमट होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण पिठाची तयारी करून घेऊयात. कापण्या बनवण्यासाठी मी इथे दोन कप गव्हाचं पीठ आणि त्यासाठी अर्धा कप बेसन पीठ घेणार आहे. हे प्रमाण कापण्यांसाठी अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणानुसार जर तुम्ही गहू पीठ आणि बेसन पीठ घेतलं तर कापण्यांची चव अतिशय सुंदर अशी येते. आता या पिठामध्ये घालायचे अगदी थोडंसं मीठ, म्हणजे अर्धा चमचा मीठ. मध्ये मीठ घातल्यामुळे गुळाचा गोडूसपणा अजून छान येतो, त्यामुळे मीठ आवर्जून घाला. चला आता हे बाजूला ठेवूयात आणि घेऊयात छानपैकी तेल गरम करायला. कटल्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घेतले. हे तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. हे मोहन खूप महत्त्वाचं आहे. मोहन जेवढं तुमचं छान बसेल तेवढ्या तुमच्या कापण्या खुसखुशीत होणार आहेत आणि त्या अगदी दहा ते बारा दिवस खुसखुशीत राहतात. अजिबातही वातट होत नाहीत, मौसूद पडत नाहीत, खूप छान लागतात. चला आता तेल छान कडल्यामध्ये गरम करून घेतले. पीठ थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये हे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. आता हे तेलाचं मोहन गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करून घेते. चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर आता हाताच्या सहाय्याने हे संपूर्णपणे आपण पिठाला चोळून घेणार आहोत. जेवढं तुमचं मोहन छान बसेल तेवढ्या तुमच्या कापण्या खूप छान होणार आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, हे आवर्जून लक्षात ठेवा.
चला आता छानपैकी आपण मोहन मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकताय हातावरती अगदी चोळून चोळून मी पिठाच्या प्रत्येक कणाला हे मोहन जाईल याची काळजी घेते. आणि इकडे गुळाचं पाणी देखील आपलं कोमटसर झालंय, ते देखील यामध्ये घालून घेऊयात. तर सुरुवातीला थोडं थोडं करत मी पाणी घालतीये. पहिलं पाणी घातल्या घातल्या थोडंसं गरम आहे असं मला वाटलं म्हणून मी चमच्याने थोडं मिक्स करून घेतले. आणि आता हाताच्या सहाय्याने ह्याचा अगदी घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता पाणी अजिबात हे थंड होऊन द्यायची गरज नाही आहे, हे पाणी आपल्याला कोमटसरच वापरायचं आहे, ज्यामुळे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ भिजायला मदत होते. त्यामुळे पाणी अजिबातही थंड व्हायची वाट बघू नका. चला आता पाणी घालत घालत ह्याचा सुंदर असा मी डो बनवून घेते. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये पीठ घालू शकता, तसं केलं तरीही चालेल. फक्त पिठाचा गोळा हा घट्टसरच मळायचा आहे हे मात्र लक्षात ठेवा. नेहमीच्या कणकेपेक्षा खूप जास्त घट्ट हा गोळा मळायचा आहे, यामुळे कापण्या मऊ पडत नाहीत आणि अगदी खुसखुशीत अशा राहतात. चला आता हे घट्टसर असं पीठ भिजवून झाले, हे एक पंधरा मिनिटं आपण भिजायला बाजूला ठेवूयात. जेवढे हे छान भिजेल तेवढे आपल्या कापण्या छान होणार आहेत. चला पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत, पीठ आपलं छान भिजलं गेले. इथं माझी तळणीची कढई अगोदरच होती, त्यामध्ये मी अजून तेल घालून घेते. तेल आपलं छानपैकी गरम होतंय तोपर्यंत कापण्या करायला घेऊयात. तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्त ठेवायचं आहे, कारण कापण्या तेलामध्ये अगदी मोकळ्या सुटसुटीत अशा त्या तळल्या गेल्या पाहिजेत. चला आता पीठ पोळपाटावरती घेऊन परत एकदा थोडीशी त्याची मालिश करून घेते, म्हणजे पीठ आपल्याला लाटायला जास्त त्रास होणार नाही. त्याचबरोबर एका डिशमध्ये खसखसही काढून घेते. खसखस आपण कापण्यांना वरून लावणार आहे. जेवढी खसखस तुम्हाला लावायची तेवढी तुम्ही लावू शकता, कारण ते इतकं सुंदर दिसतं कापण्यांवरती पांढरे डॉट, ते बघूनच खावंसं वाटतात. पहिले आजी करायची त्यावेळेला तर ज्या कापणीवरती जास्त खसखस आहे ती कापणी आम्ही उचलायचो. चला आता गोळा छानपैकी मी मळून घेतलाय. तुम्हाला जेवढा उंडा हवा आहे तेवढा तुम्ही उंडा काढून घ्या आणि हा उंडा आता लाटून घ्यायचा आहे. पीठ घट्टसर आहे त्यामुळे लाटायला थोडंसं जड जाणार आहे, परंतु एवढी काळजी तुम्ही घेऊ शकता. एवढं कष्ट तर आपण घेऊ शकतो जर आपल्याला खुसखुशीत कापण्या खायच्या असतील तर. त्यामुळे आवर्जून थोडंसं नीट देऊन लाटा आणि छान अशी पोळी लाटून घ्या. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, मीडियम जाड अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय खूप पातळ चपातीसारखी पातळही करायची नाही आणि भाकरीसारखी जाडही ठेवायची नाही, दोन्हीच्या मध्ये लाटायची आहे. आता वरून खसखस भुरभुरून घ्यायची. खसखस भुरभुरल्यानंतर बेलण्याने परत एकदा थोडंसं लाटून घ्यायचं. आता पलटी करायचं आणि दुसऱ्याही बाजूनी छानपैकी लाटून घेऊयात. दुसऱ्याही बाजूने परत मी खसखस घालून घेते. आता इथे तुम्हाला जर हवं असेल तर फक्त एका बाजूने घातली तरीही चालेल, परंतु मला खसखस जास्त आवडते कापण्यांवरती म्हणून मी आवर्जून दोन्ही बाजूनी लावून घेते.
चला, पोळी इथे आपली लाटून झाली आहे. आता घेऊयात कापण्या पाडायला. आता या कापण्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पाडू शकता. गोल, त्रिकोणी किंवा अगदी चौकोनीही पाडू शकता. आता बरेच जण गोलही कापण्या करतात, तशा पाडल्या तरीही चालेल, परंतु मी पारंपरिक पद्धतीने करते म्हणून आवर्जून जशी आई आजी करायची तशाच त्रिकोणी कापण्या करून घेते. कडेच्या दोन्ही बाजू बाजू मी थोडे थोडे कट करून घेतलेत, जेणेकरून त्रिकोणी आकार यायला सोपं जाईल. या कापण्या जर तुम्हाला खूप दिवस टिकवायच्या असतील तर गुळाचं प्रमाण थोडं कमी ठेवा आणि तळताना मात्र व्यवस्थित लो गॅसवरती तळा, म्हणजे कापण्या एक दहा ते बारा दिवस आरामात टिकतात, अजिबात त्यांना काहीही होत नाही. फक्त त्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा. कापण्या छानपैकी पाडून झाल्यात. आता घेऊयात तळायला. सगळ्यात आधी तेल चांगलं गरम झाले का ते चेक करायचं आणि त्यानंतर या कापण्या आपण तेलामध्ये सोडून घ्यायच्या. आता तेल खूप कमी गरमही नको आणि खूप अगदी धूर निघतोय एवढा कडकडीत गरमही नको, मीडियम गरम तेल असावं. त्यामध्ये कापण्या टाकायच्या आणि अगदी लो टू मीडियम गॅसवरती ह्या कापण्या आपण खमंग अशा तळून घेणार आहोत. अजिबातही गॅस मोठा करायचा नाहीये, जेवढं शक्य होईल तेवढ्या कमी गॅस आचेवरती ह्या कापण्या तुम्ही तळून घेऊ शकता. अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशा ह्या कापण्या तयार होतात. भाजताना थोडासा वेळ लागतो कारण आपण अगदी लो गॅसवरती त्याला भाजणार आहे त्यामुळे, परंतु चवीला अप्रतिम अशा लागतात. कापण्या तळत असताना उलथणं किंवा झारा कंटिन्युअसली ढवळत राहा, जेणेकरून कापण्यांना एकसारखा असा रंग येईल. तेव जेवढं तुम्ही एकसारखं तळचाल तेवढ्या सगळ्या कापण्यांना एकसारखा रंग येणार आहे. तुम्ही बघू शकताय माझ्या कापण्या प्रत्येक स्टेजला एकसारखा रंग घेत घेत पुढे चालल्या आहेत. सुरुवातीला पांढऱ्या होत्या तर एकसारख्या होत्या, नंतर पिवळसर झाल्या त्याही सगळ्या एकसारख्या, आणि आत्ता लालसर ब्राऊन व्हायला लागल्यात त्याही अगदी एकसारख्या. असा रंग येण्यासाठी फक्त एकसारखं तुम्ही चमचा फिरवत राहा, कापण्या आपोआप छान तळल्या जातात. आणि जास्त डार्क कलर यायच्या अगोदर कापण्या काढून घ्यायच्या, कारण कापण्यांच्या आतमध्ये शिजायची प्रोसेस चालू असते, त्यामुळे नंतर बाहेर आल्यानंतरही त्याचा कलर थोडासा डार्क होतो. त्यामुळे कापण्या ज्या रंगाला तुम्हाला हव्या आहेत त्याच्या थोडंसं अलीकडं काढून घ्या. चला, आता पहिली बॅच माझी छानपैकी करून झाली, दुसरी बॅचही मी अशाच पद्धतीने करून घेते. आता दोन कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ होतं, त्या प्रमाणामध्ये इथे माझ्या तीन पोळ्या तयार झाल्या होत्या मीडियम आकाराच्या, तेवढ्या प्रमाणामध्ये माझ्या कापण्या तयार झाल्या. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये करणार असाल तरीही तुम्ही अशाच पद्धतीने करू शकता. फक्त लाटताना पीठ मात्र आवर्जून झाकून ठेवा, पीठ अजिबातही उघडं ठेवू नका, कारण पीठ आपलं कडक आहे ते लगेच कोरडं पडणार आहे. त्यामुळे पीठ झाकूनच तुम्ही सावकाशपणे ह्या कापण्या करू शकता. आणि तळत असताना देखील तेला तेल तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवा. तेलाची क्वांटिटी जर कमी असेल तर कापण्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत, त्या कोरड्या पडतात आणि आतून कच्च्या देखील राहतात, त्यामुळे ते जास्त दिवस टिकू शकत नाहीत.
चला आता दुसरी बॅचही याच पद्धतीने मी तळून घेतली आहे. अतिशय सुंदर असा रंग आला आहे या बॅचला देखील, एकसारख्या अशा तळल्या गेल्यात. चला याच पद्धतीने मी अजून एक गोळा राहिला आहे तोही लाटून घेते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पिठामध्ये माझे तीन गोळे झाले होते. पहिली बॅच, दुसरी बॅच आणि आता ही तिसरी बॅचही तयार झाली आहे. या कापण्या तळताना इतका सुंदर सुगंध पसरला होता, अगदी घरभर सुगंध पसरला. शेजारच्या काकूंनीही विचारलं की आज आखाड तळलाय का, इतक्या सुंदर अशा ह्या कापण्या तयार झाल्या होत्या. आपले हे पारंपरिक पदार्थ अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतात, परंतु चवीला एखाद्या विदेशी पदार्थाला सुद्धा मागे सरतील. चला ह्या खमंग खुसखुशीत कापण्या तुम्ही देखील व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून नक्की करून बघा आणि कशा वाटल्या ह्या कापण्या हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.